मित्रांनो, अगदी दोनच मिनिटं या ठिकाणी मी तुमचे घेणार आहे. माणसं म्हणतात माणसानं सोन्यासारखं असावं, परंतु मी म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं, सोनं फक्त कपाटात राहतं. माणसानं व्हायचंच झालं तर परीस व्हावं, ज्याच्या संगतीत जावं त्याचं सोनं करावं, अशा उक्तीप्रमाणे असणारा माझा हा शरद दादा आपल्या सर्वांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये सर्वांचं शरद दादा सोनवणे यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आणि मी दादांसाठी एक बारी पुकारणार आहे. दोन मिनिटं वेळ घेतो. अरे आली का आली मित्रांनो, ज्या बारीनं खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्याचं नाव लौकिक संपूर्ण पुणे जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात केलं असेल. जुन्नर तालुक्याची जनता त्याला आपला माणूस मानते असेल. किल्ले शिवनेरीच्या शिलेदाराचं आणि जुन्नर तालुक्याच्या दमदार आमदाराचा खेळ बारीच्या मालक शरददादा भीमाजी सोनवणे, गाव पिंपळवंडी, जुन्नर तालुका, जुन्नर, जुन्नर. मित्रांनो, जमिनी झाल्याची खात्री करा आणि मगच बारी सोडायची सर्वांना विनंती राहील. या ठिकाणी आपला माणूस शरद सोनवणे यांच्याकडून अनाउन्सरसाठी रोख एक हजार रुपयाचं बक्षीस आलं. गाड्या मालकाचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं, स्वागत. अरे बारा सेकंद, बारा बारा आणि आतापर्यंत सर्वात आतून आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा, जुन्नर तालुक्याचा शिलेदार आणि दमदार आमदार शरददादा भीमाजी सोनवणे यांची बारी दहा सेकंद आणि झिरो चार मिली पॉईंट मध्ये गेले. टाळ्यांच्या गजरात सर्वांनी गाड्या मालकाचं स्वागत करायचं, स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. आणि यानंतर थेट जाऊया, अधिकचा वेळ मीही घेणार नाही म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीनं इतिहासाच्या पानावरती नोंद करण्यासाठी शब्दांची उमगड घालूया आणि ही सांगड घालण्यासाठी मी विनंती करेल किल्ले शिवनेरीचे शिलेदार, प्रत्येकाच्या हृदयात वसलेला आपला माणूस आणि जुन्नर तालुक्याचे माजी कार्यसम्राट तथा भावी आमदार, टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया सन्माननीय श्री शरददादा भीमाजी सोनवणे यांचं.
अरे बच्चा बच्चा कहता है,
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सर हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राच्या निर्मितीचा सुवर्ण कलश ज्यांनी किल्ले शिवनेरीवर आणला ते महाराष्ट्राचे लाडके प्रथम मुख्यमंत्री सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, या मातीचे सुपुत्र, परंतु महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये ज्यांनी काम केलं, एक त्यागी व्यक्तिमत्व सन्माननीय आमच्या सर्वांचे नेते साबीरभाई शेख, या सर्वांना मानाचं वंदन करून या भूमीचे सुपुत्र लोकनेते झांबर शेठ तांबे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. व्यासपीठावर आदरणीय बाळासाहेब दांगट आहेत आणि खरं तर बाळासाहेब आपल्याबरोबर असलेले अंबादासजी असतील, सुरेशजी वाजगे असतील आणि माझ्या संघर्षामध्ये सगळीच मंडळी आपण आहात. आदरणीय हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे, हरिभक्तपरायण आदरणीय राजाराम महाराज फापाळे, हरिभक्तपरायण आदरणीय दर्शन महाराज कबाडी आणि उपस्थित सर्व सन्माननीय, मला सांगावं लागेल या संग्रामामध्ये जशी आपण मला साथ दिली ती साथ माझ्या आयुष्यातली सगळ्यात लक्षात राहणारी साथ ठरणार आहे, कारण तुम्ही मला योग्य वेळेला, मी आपल्याशी फार कमी वेळामध्ये बोलणार आहे. महिला भगिनी, माझी विनंती आहे, महिला भगिनी पाच मिनिटांमध्ये मी आपल्या सर्वांना इथून बाहेर काढणार. त्याचं कारण सांगतो, सभा मला पाच मिनिटाच्या वरती चालवायची नाही. आपण सर्वांनी पाच मिनिटं बसून घ्यावं. एवढं प्रेम तुम्ही मला दिलंय, मी तुमच्या कुणाचाही वेळेचा अवमान करणार नाही. एक गोष्ट तुम्हाला मी सांगायची आहे की मी इथून मागे काय विकास केला मी त्याच्यावर नाही बोलणार, परंतु इथून पुढे मला काय करायचं ते बोलणं मला माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. मी फार साऱ्या लोकांची नावं घेईल अशातल्या भाग नाही, आज मला माफ करा. उपस्थित सर्व पत्रकार म्हणतो, ज्यांनी या संघर्षात साथ दिली त्या मुस्लिम बांधवांपैकी सादिकभाई अत्तर असतील, आबूभाई असेल, इम्रानजी व्यापारी असेल, रिजवानभाई असेल, तौसिफजी कुरेशी असेल आणि आपण सगळेच हिंदू मुस्लिम बांधव भगिनी, संपूर्ण असले तालुक्यातले तमाम माझी मायबाप जनता आणि आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज मी निशब्द झालेलो आहे. मला लोक प्रश्न विचारायचे, पत्रकार, मोठमोठे नेते तिकडे येत आहेत, तुमच्याकडे कोण आहे? तुम्हाला दिवाळचा डायलॉग आठवला, तुम्हारे पास बंगला है, गाडी है, आपके पास क्या है? आणि एक नगरवरून दोन डबे आणले. तुम्ही जर तीन हजार कोटी साडेतीन हजार कोटी जर माझ्यापेक्षा जास्त पैसे आणले असं म्हणता, मग तुम्हाला दोन डबे आणायची गरज काय होती? माझ्याकडे तर पक्ष नाही, मी अपक्ष आहे, मग इतकी घाबरायची गरज काय पडली? मला असं वाटतं की या तालुक्याला सर्वात जास्त विकासाची क्रांती जर कोणी उभी केली असेल तर ती माझ्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आज आपण तुम्ही जे बसला ना, हा मला डबल खर्च पडलाय. हा मंडप, हे ही जागा फार कशी होती संतोष शेटला माहिती आहे, अतिशय वाईट परिस्थिती होती. ही प्लेन केली आणि मग सभा घेतली. पंधरा दिवस अगोदर या लोकांनी बाजार समिती ओतूरच्या सगळ्या जागा बिगर कामाच्या रिझर्व्ह केल्या. रिझर्व्ह केल्या म्हणजे बुक केल्या, ब्लॉक केल्या. सत्तेचा गैरवापर आणि शरद सोनवणेला जनतेच्या समोर येऊन द्यायचं नाही अशी त्यांची पद्धत ही चुकीची आहे असं मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी मला अडवायचा प्रयत्न केला, पण आम्ही थांबलो नाही. बाळासाहेब म्हटल्याप्रमाणे थांबणार नाही आणि ऐकणार नाही. ते ऐकणार नाही त्याचं नाव आहे जिद्दी माणसाचं, ते नाव आहे शरद सोनवणे. तो थांबला नाही, थांबणार नाही. ही सभा आपण इथं करून दाखवली. आज मला या तालुक्यामध्ये दोनच गोष्टी मी बोलतो आणि माझं भाषण संपवतो. महिला भगिनी, तुम्हाला दोनच गोष्टी सांगतो आज. शरद सोनवणे आमदार जर झाले, व्हायला तर पाहिजे. शरद सोनवणे जर आमदार झाले, अठरा ते पासष्ट वर्ष वयाच्या अठराशे अठरा ते पासष्ट वयाच्या सर्व महिला भगिनीचे दहा लाखाचा विमा शरद सोनवणे त्याच्या खिशातल्या पैशातला काढणार आहे. आणि जे लोक बेघर आहेत, ज्यांना एक गुंठा जागा नाही आणि घर बांधायचं आहे, अशा सर्व बेघरांना दहा एकर जागा जागा मी विकत घेणार, ती शासनाच्या नावावर देणार. आणि त्या जागेवर हिंदू हृदय सम्राट, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने संकुल बांधून या सर्वांना मोफत घर देणार.
तिसरी गोष्ट जी मी आज बोलतोय, माझ्या तरुण आणि तरुणांचा खूप अपघात होतोय. वय वर्ष अठरा ते वय वर्ष चाळीस तरुण आणि तरुणीच्या सुद्धा या दोघांच्याही मी दहा लाखाचे विमे मोफत काढणार, अठरा आणि चाळीस. हे आजच मी लक्षात करून बोललो. बरं, मला बोलायचं तर कुणाला विचारायचं नाही. काय काय लोक लोकांना विचारलं जातं, तुमचा जुन्नर तालुक्याचं विजन काय, ते म्हणतात विचारून सांगतो. खासदारांना विचारून सांगतो. मला काय कळत नाही, तालुका म्हणजे काय चेष्टा आहे का हो? छत्रपती शिवरायांचा तालुका आहे, तालुका म्हणजे काय गंमत आहे का? मला महिला भगिनींना विचारायचं आहे, तुम्ही मला साथ देणार आहात? मग सगळ्या आपल्या नवऱ्यांना हातात घ्यायचा, हातात हात घ्यायचा आणि त्यांना सांगायचं की आता मी सांगणार आहे तुम्हाला की आपल्याला रिक्षा चालवायची आहे, आपल्या रिक्षाला मतदान करायचंय, तुम्ही ठरवायचंय. त्याचं कारण सांगतो, मला धक्कादायक माझा पराभव झाला दोन हजार एकोणीसला. मला वाटलं नाही माझा पराभव होईल. म्हणजे मलाच काय, महाराष्ट्राचे बडे बडे मंडळी जी आहेत ना, पवार साहेबांपासून तर ठाकरे कुटुंबापर्यंत, ते म्हणजे एवढा मोठा विकास केला या माणसाचा, दांडगा जनसंपर्क, प्रत्येकाला मदत करतो, खिशामध्ये हात घालतो, प्रत्येकाला उभा करतो. मग या शरद सोनवणेचा पराभव या जनतेने केला कसा काय? माझी मंडळी मला वाटली यावेळेला, माझ्या मुली म्हटल्या की दादा हे बस, तुम्ही आता हे थांबवा राजकारण आणि आपलं स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. पण माझ्या डोळ्यासमोर स्वप्न होतं माझ्या तमाम मायबाप जनतेचं, जे माझ्या छत्रपती शिवरायांनी साकारलं माझ्या रयतेसाठी. मी सुद्धा ठरवलंय, माझ्या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्रामध्ये कमीपणा येऊन देणार नाही. ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे, ही छत्रपती शिवरायांची भूमी महाराष्ट्राच्या उंचीवर मी एक नंबरची विकासाची भूमी केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, हे माझा शब्द आहे. मी वारंवार बोललेलो आहे, स्वतःच्या आयुष्याची माती करेल पण माझ्या जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेचं मी सोनं केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, मी आपल्याला सांगून टाकलेलं आहे. होय, तुम्हाला आता पैसे येतील जास्त, तुमचं मार्केट टाईट झाले आता, दोन दिवसाचं मार्केट आहे आता तुम्हाला. आज द्या, बरोबर सादिक भाई? हा, आता आजच्या सभेने डबल भाव.
घ्या, माझ्याकडून मात्र ही अपेक्षा नका करू, कारण माझ्या माझा खिस्सा फाटका आहे. माझा खिस्सा का फाटला माहिती आहे? मी मोफत सामुदायिक विवाह सोहळे केले गोरगरिबांच्या मुलांचे. ज्यांच्या खिशात पैसा नाही शिक्षणासाठी त्यांच्यासाठी खिशातले पैसे घालवले. एकशे पासष्ट कुटुंबासाठी एक कोटी पासष्ट लाख रुपयाच्या मी त्यांच्या पावत्या बनवल्या. कशाच्या? डिपॉझिटच्या. आणि छत्रपती शिवरायांचा जगातला उंच पुतळा आता मी बसवतो आहे. मी तुम्हाला जेवढं दिली पाहिजे, मी तुम्हाला बूथ दिले पाहिजे, मी तुम्हाला पैसे दिले पाहिजे. खरं का पण हे? दादा भाऊ बोलले कसलीच गरज नाही. आता हे दादा भाऊ बोलले, दादा भाऊचं नाव सांगतो, दादा भाऊ सखाराम तांबोळी. संभाजी वडिलांसकट नाव सांगायचंय. साडेपाच लाख लोकांमध्ये कोण सांगेल का? साडेपाच लोकांमध्ये नाव सांगायचंय.
तालुक्यात असं कुणीच नाही नावाशी ओळखणारा सर्वसामान्य कार्यकर्त्याला.
त्यामुळे माझी विनंती आपल्या मायबाप जनतेला आहे, माझा कार्यकर्ता कमी जास्त पडेल, माझ्याकडे फार काय पैसा या निवडणुकीला राहिलेला नाही, ही खरी गोष्ट आहे. लढाई महाराष्ट्रासाठी लढतोय, माझ्या छत्रपती शिवरायांसाठी लढतोय. यांचे पैसे येतील. आमचा निलेश बोलल्याप्रमाणे, निलेश चव्हाण कसा खरडा वागताय माझा खरडा. आणि त्यांनी सांगितलं की शरद सोनवणे हे असं रसायन आहे की त्यांनी एकदा निर्णय केला का ते मागे हटत नाही. त्यांनी जवळून अनुभवले. ही सगळी पोरं जी संतोष असतील, आमचा सूरज आता येऊन भेटलाय मला. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, या शिवभूमीच्या लढाईकडे उभ्या महाराष्ट्राचं लग्न लक्ष लागले, उभ्या महाराष्ट्राचं. मी त्या दिवशी चप्पल सोडली, कारण मला भीती वाटली की ही लढाई जर जनतेने जर खांद्यावर नाही घेतली, जर ती मनावर नाही घेतली, तर ही जी स्वप्न आहेत ना, बिबट सफारी बनवायचे, तालुक्याला पाच हजार कोटीचा पर्यटनचा पैसा आणायचा आहे, अद्ययावत हॉस्पिटल बनवायचं आहे, नाहीतर मला एकदा घरी तरी पाठवा, काहीतरी एक गोष्ट व्हायला पाहिजे. मी पुन्हा नाही आता प्रयत्न करणार, कारण या प्रयत्नाला खूप कष्ट लागतात. एकशे छत्तीस किलोमीटरचा तालुका, रोज सकाळी सहा वाजता उठायचं, आठ दहा दशक्या करायच्या, रोज एकाचे डोळे पुसायचे, रोज त्याच्या खिशामध्ये पाच दहा हजार रुपये द्यायचे, त्याला उभं करायचं.
निस्वार्थी भावनेने उभे करायचं. मी गरिबी पाहिलेला माणूस आहे आणि मला गरिबांची व्यथा कळते, कारण माझा बाप शेतकरी आणि मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. मी एक मी कारखानदारांचा मुलगा नाही, त्यांचा तीस कोटीचा बंगला आहे, लोकांचे पैसे द्यायचे बाकी आहेत. आणि दुसरा आमदारांचा पोरगा आहे, गेले तीस वर्ष दोघंही दहा वाजल्याशिवाय उठत, दहा वाजता त्यांना उठायला, आणि दहा वाजल्या दहा वाजेपर्यंत मी अर्धा तालुका फिरून येतो. किती? त्यामुळे आपल्याला ही लढाई लक्षात ठेवावी लागेल, ही आम जनतेची लढाई आहे. मला त्याच्यावर टीका नाही करायची. त्यांच्या बंगल्यात जायचंच नाही ना, तुम्ही आपल्या माणसाकडे यायचं. तालुक्यातील व्यापारी व्यापाऱ्यांना संरक्षण मिळेल, तालुक्यातील माझ्या वाहतूक संघटना जेवढ्या आहेत त्यांना माझं संरक्षण मिळेल, त्यांना सुद्धा विमा माझ्याकडून मिळेल. कारण ते बिचारे काळ्या पिवळ्यावाले दिवस रात्र उन्हामध्ये भांडत असतात. हे माझ्या पिकअपवाले सुद्धा, त्यांच्यासाठी मला काम करायचंय. स्पर्धा परीक्षा रिक्षावाले, रिक्षावाल्यांसाठी सुद्धा मला विमा हा काढावाच लागेल, कारण माझी निशाणी आता काय आहे, त्यांना विसरून नाही जमणार. युपीएससी आणि एमपीएससी I T park उभं उभं करायचे, I T park, I T. आणि मला या ठिकाणी शेतकरी भवन, पत्रकार भवन, त्याप्रमाणे दिव्यांग भवन आणि वारकरी भवन हे चारही गोष्टी एका प्रिमायसेस मध्ये मला करायच्या आहेत. अधिकच काय बोलतोय तर आता एकदा निवडून आल्यानंतर माझी अधिकची जबाबदारी वाढली आहे. एक गोष्ट सांगतो, तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, मैं जब जब बिखरा हूं दुगनी रफ्तार से निखरा हूं. मैं जब जब बिखरा हूं दो दुगनी रफ्तार से निखरा हूं. मी तुम्हाला सांगतो, ही वाटचाल तुमच्या साक्षीने आहे आणि उद्याच्या तेवीस तारखेचा गुलाल आपल्याला खेळायचा आहे. पण हे सगळं करताना एक सांगतो, मी अपक्ष निवडणुकीला उभा राहिलोय. सर्वांनी नीट मुद्दा ऐकून घ्या. अपक्ष उमेदवार उभा आहे मी. मला कारण नसतामध्ये, कारण नसताना आता जातीमध्ये आणि धर्मामध्ये कोणी पाहू नये. कशामध्ये?
आणि कुठल्याही पक्षामध्ये पाहू नका. लोक तुम्हाला फसवतील. शरद दादा कुठे जाणार त्यांना विचारा. मी आपल्याला सांगतो, मी अपक्ष उमेदवार, हिंदू मुस्लिम आणि सर्व तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय आणि तुम्हाला विचारल्याशिवाय मी कुठल्याही पक्षामध्ये जाणार. तुम्हाला तुम्ही मला मत देणार आहे, बाळासाहेब हे मत देणार आहे, यांना विचारल्याशिवाय एक अशी भली जंग मोठी सभा लावली जाईल. पण मला असं वाटतं राजेंद्र महाराज फापळे म्हणते ते बरोबर आहे. जाईल, मी कुठे जाईल मला माहित नाही, पण मात्र सरकार जे बनेल ते माझ्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण माझ्या विश्वास ठेवा. मतांच्या दोन दिवसामध्ये आपण गाफील राहू नका. मी आपल्या सर्वांना एकजुटीचा संदेश देतोय
लहरोची नौकर पार होत्या सगळ्यांची मागणी.
आणि आपल्या सर्वांसाठी एक गोष्ट सांगतो. मी नेहमी म्हणत गेलो, रवी, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी कभी हार नहीं होती. प्रचंड मताधिक्याने रिक्षाच्या समोरचा बटन दाबा आणि उद्याच्या तेवीस तारखेचा गुलाल खेळायला आपण एकत्र एवढंच सांगतो आणि थांबतो.
एकच शब्द मला ताईंनी सांगितलं की सीमाताई या व्यासपीठावरती रडल्या, त्यांनी अश्रू गाळले, परंतु तेवीस तारखेला त्या अश्रूंची फुले झाल्याशिवाय राहणार नाही.